हिरवा रंग किती इफेक्टिव्ह आहे आपल्या अंकशास्त्रासाठी?
खरं बघायला गेलं तर हिरवा रंग हा पाच अंकाचा आहे, हा बुधाचा अंक आहे.
हं. हं.
मी स्वतः लेख वगैरे आहेत ते हिरव्या पेननेच लिहितो.
हं. <chuckles> बरं.
पण एक आहे की हातावर किंवा कुठेही शरीरावरती अंक लिहून ते अंक तुम्हाला मदत करतात यावर माझा विश्वास नाही.
<chuckles> हां. हं. हं.
हां, एखादा अंक तुम्ही घरात असं कुठेतरी सहा अंक मोठ्या ह्याच्यात लिहून ठेवा.
हं.
कारण माझा एक न्युमरॉलॉजिस्ट फ्रेंड मित्र आहे, त्याच्या ऑफिसमध्ये घरी मी जातो तेव्हा बघतो, तर सहा अंक लिहून ठेवा, शुभ अंक आहे, सहा शुक्राचा अंक आहे, काही हरकत नाही लिहायला.
हं. हं, हं. हं, हं.
पाच अंक लिहून ठेवा, कळलं ना, काही हरकत नाही.
हं. हं.
एखादा मंत्र लिहून ठेवा ज्याची बेरीज पाच होते, ज्याची बेरीज एकेचाळीस होते, बत्तीस होते, चांगली गोष्ट आहे.
हं. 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 कोणता मंत्र त्याची बेरीज होते?
ओम नमो भगवते श्री वासुदेवाचा मंत्र त्याची बेरीज चांगली होते, कळलं का नाही.
हं. बरं. हं.
पण तुम्ही जर म्हणाल की हातापायावर जर नंबर लिहून किंवा गोंधवून जर तुमचं लक हे होणार असेल तर ते मला पटत नाही स्वतःला, हे चुकीचं आहे.
हं. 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 हं, हं.
पण ठामपणे मी असं उगाच कोणाला चुकीचं पण म्हणत नाही.
हं.
प्रत्येकाचा ना एक वेगळा वेगळा अभ्यास असतो, त्याप्रमाणे माणूस बोलत असतो, हो का नाही.
हं. बरोबर.